विकास चांगला झाला बीजेपीचा.
तू युवा
आमदारांच्या याच्यात इकडच्या तिकडच्या एरियापेक्षा आमचे आमदार साहेब छानच आहे.
म्हणजे तुम्हाला तरी गर्व वाटते का?
हो हो हो.
या दहा वर्षाचा कार्यकाळ कसा होता बा? विकास कामाच्या संदर्भात?
आम्ही का सांगा, गरीब माणसं त्याला का.
विचार. तू युवा म्हणून पुढच्या पाच वर्षांना आता जे हॅट्रिक येणार आहे आम साहेबांची, तर त्यांना तू कोणाला मत देऊ इच्छितो?
हो हो. समीर भाऊला.
गरीब माणसाचं मतदान आहे.
आहे ना, समीर पुणेवार आहे ना, दुसरं काय त्याचा विचारच आहे.
काम कसं आहे बा? तुम्ही व्यक्ती व्यक्ती
काम चांगलं आहे ना.
एन्काउंटर झाला, जे लहान मुलीवर अत्याचार झाला आणि त्या प्रतीमध्ये सरकारने त्याचा एन्काउंटर केला,
अत्याचार केला
तर इन्काउंटर तर ते तर छान आहे बा.
त्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
म्हणजे
सरकारचा
इन्काउंटर तसं तर झालंच पाहिजे.
सरकारचं पाऊल, हे सरकारचं पाऊल कसं वाटलं?
नाही, ते तर चांगलंच आहे. उलट त्या पोलिसाबद्दल माझ्या मनात तर चांगलीच म्हणजे आहे, अभिमानच वाटतो मला का. आणि तशी द्यायलाही पाहिजे पोलिसांना, तशी सूट द्यायलाच पाहिजे.
देवेंद्रजी फडणवीसनी.
कारण हे जर आहे मुलींचे अत्याचार तर हे चांगलंच नाही आहे. आणि हे असे जर झाले, एन्काउंटर जर झाले तर समोरचे लोक.
देशात तर देश पातळीवर.